सांगलीत शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र करा, जनसुराज्य पक्षाची राज्यपालांकडे मागणी. कोल्हापूर येथील शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र SANGLI शहरातील विजयनगर येथे करण्याची मागणी जनसुराज्य युवा शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित दादा कदम यांनी राज्यपाल CP Radhakrishnan यांच्याकडे केली आहे. आणि यावेळी राज्यपाल राधाकृष्णन यांनी 17 तारखेला होणाऱ्या शिवाजी विद्यापीठाच्या बैठकीत कुलगुरूंसोबत चर्चा करून लवकरच निर्णय घेऊ अशी ग्वाही दिली आणि या भेटीत जिल्ह्यातील प्रमुख प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. यामध्ये SANGLI जिल्ह्यातील नियोजित कोल्हापूर एअरपोर्ट यासह अन्य प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान तातडीनं हे विषय मार्गी लावण्याचे आश्वासन राज्यपालांनी समित कदम यांना दिले आहेत. अनेक वर्षांपासून कोल्हापूर येथील शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र SANGLI जिल्ह्यात होण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. विद्यापीठाच्या अधिसभेत मंजुरी मिळून सुद्धा सांगलीतील उपकेंद्र रखडलं आहे. या उपकेंद्राचा फायदा SANGLI, मिरज, कवठेमहांकाळ, जत, कडेगाव, पलूस, तासगाव, आटपाडी या तालुक्यांना होणार असून जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचा प्रवास आणि वेळ वाचणार आहे. तसेच सांगलीत विजयनगर येथे प्रशासकीय इमारतीच्या मागे शासकीय जागा असून या ठिकाणी शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र झाल्यास जिल्ह्यातील अनेक महाविद्यालयांना ते सोयीचं होणार आहे. त्यामुळे शिवाजी विद्यापीठाचे सांगलीत उपकेंद्र गरजेचे आहे. शिवाय महाविद्यालयासंदर्भात छोटेसे काम असल्यास विद्यार्थ्यांना कोल्हापूरला जाऊन हेलपाटे मारावे लागतात, त्यामध्ये त्यांचा वेळ आणि आर्थिक भुर्दंड सोसावा लागतो आणि यासाठी अनेक वर्षांपासून विद्यार्थी आणि महाविद्यालयाकडून पाठपुरावा सुरू आहे. मात्र कधी खानापूर तर कधी तासगाव, आटपाडी या ठिकाणी उपकेंद्र होणार अशा चर्चा होत आहेत. असे अनेक पर्याय देऊन यामध्ये खानापूर येथे विद्यापीठाचे उपकेंद्रास मंजुरी मिळाली असल्याचं वारंवार सांगितलं जाते. मात्र चालू स्थितीला कोणत्याही कारवाई उपकेंद्र संदर्भात होत नसल्यामुळे याकडे त्वरित लक्ष घालून SANGLI जिल्ह्यामध्ये शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र करण्याची मागणी जनस्वराज्य युवा शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan यांच्याकडे केली आहे. दरम्यान 17 जानेवारी रोजी होणाऱ्या विद्यापीठाच्या बैठकीमध्ये प्राधान्यक्रमाने कुलगुरूंशी चर्चा करून उपकेंद्राचा प्रश्न मार्गी लावण्याची ग्वाही राज्यपालांनी दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.